4-5 तारखेपर्यंत राज्याचे संपूर्ण पंचनामे होतील, कारण एका दिवसाचं काम नाही आहे. प्रत्येक शेतात जाऊन पंचनामा करावा लागतो. इथे फक्त शेतकऱ्याला मदत करावी एवढीच चर्चा आपण करू. राज्यात संपूर्ण ठिकाणी ड्रोनचा वापर होणारच आहे, पण म्हणजे हर्षवर्धन सपकाळ तिकडे मुख्यमंत्री होते का? माननीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवारजी, एकनाथ शिंदेजी, आमच्या सरकारमध्ये महत्वाचे नेते बसून या ठिकाणी शेतकऱ्यांना शेवटी हे जे आता नॉर्म्स आहे या नॉर्म्स प्रमाणे शेतकऱ्यांना देऊन काही त्यांना फायदा होणार नाही. जास्तीची मदत शेतकऱ्यांना दिली पाहिजे अशीच शेतकऱ्यांची मागणी आहे. सरकार याचा योग्य विचार करणार आहे आणि जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना कशी होईल, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विचार शक्य आहे दिवाळी आधी, कारण सरकारला आता एखादा त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करण्याकरता मायनस अकाउंटमध्ये पैसे येता येतात.
पराग खाली घे.
शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार आहे.
थांब रे.
शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता कुठली भूमिका सरकारला घ्यायला लागली तरी सरकार घेईल.
खाली घे, खाली पराग. दिसते माईक.
माननीय देवेंद्र फडणवीसजी हे नेहमीच शेतकऱ्याच्या मागे उभे राहिलेले आहेत आणि आमचे मुख्यमंत्री निश्चितपणे यातून मार्ग काढतील आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कशी मदत होईल, कारण शेतकरी आत्महत्या करेल अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना काही करून आपल्याला मदत द्यावी लागेल, त्यांना मजबूत ठेवावं लागेल, तरच राज्याला विकासाकडे नेता. 4-5 तारखेपर्यंत राज्याचे संपूर्ण पंचनामे होतील, कारण एका दिवसाचं काम नाही आहे. प्रत्येक शेतात जाऊन पंचनामा करावा लागतो. नंतर मात्र एकंदरीत राज्याचा आढावा घेऊन या संपूर्ण नुकसान भरपाई करता, म्हणजे बागायतीला किती नुकसान द्यायची भरपाई द्यायची, सोयाबीनला किती द्यायची, कापसाला किती द्यायची, वेगवेगळ्या पिकाला काय नुकसान भरपाई दिली पाहिजे, घरांना काय असलं पाहिजे, त्या ठिकाणी जनावरांना काय असलं पाहिजे, हा सर्व मोठा आकडा आहे. आणि जेव्हा सरकारकडे पूर्ण पिक्चर क्लिअर होईल, राज्याचं चित्र क्लिअर होईल, तेव्हा सरकार याला किती खर्च येणार आहे, किती नुकसान म्हणजे किती वाढ दिल्यानंतर किती सरकारवर बोजा येणार आहे, सरकारवर किती बोजा आला तरी सरकार याचा विचार करेल आणि योग्य पद्धतीने शेतकऱ्याचं समाधान होईल असा निर्णय माननीय देवेंद्र फडणवीसजी घेतील असं मला वाटतं. जिल्हाधिकाऱ्याशी जी माझी चर्चा झाली त्यानुसार 4-5 तारखेपर्यंत संपूर्ण राज्याचं एकंदरीत चित्र स्पष्ट होईल. म्हणजे घराचं नुकसान किती, जनावरचं नुकसान किती, शेतीचं नुकसान किती. आज तर आमच्याकडे सप्टेंबर महिन्याचे 22 लक्ष हेक्टरचे पंचनामे आले आहेत. मागचे 25 लक्ष हेक्टरचे आमच्याकडे आहे ऑगस्ट महिन्याचे, त्यामुळं ते पंचनामे आले आहे आणि रोजच्या रोज पंचनामे येतात. आजचा वेगळा आकडा आहे, 2 तासांनी वेगळा आकडा आहे. 2500 कोटी रुपये सरकारने आतापर्यंत खाली पाठवले आहे, 2500 कोटी रुपये. आता बाकीचे पैसे पण ते निकषाप्रमाणे आहे.
पण आपल्याला जो निर्णय घ्यावा लागेल तो त्या ठिकाणी थोडा शेतकऱ्याचे जे डोळ्यातले अश्रू आहे, शेतकरी टाहो फोडतात आहे, याचा विचार करून थोडा अजून जास्तीची मदत शेतकऱ्याला द्यावी लागेल. याकरता माननीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे अजितदादा, एकनाथ शिंदेजी बसून, आमचं महायुती सरकारचे सर्व नेते बसून शेतकऱ्याच्या पाठीशी कसं सरकार उभं राहील याची काळजी घेत नाही. ठीक आहे, ती मागणी ठीक आहे, पण आज त्याच्यात जाऊन आज मी शेतकऱ्याच्या बांधावर आलो आहे, त्यामुळे इथे राजकीय चर्चा करू नये. इथे फक्त शेतकऱ्याला मदत करावी एवढीच चर्चा आपण करू, कारण पंचनामे योग्य व्हावे हे आमच्या महसूल खात्याचं आणि ग्रामविकास आणि कृषी खात्याचं काम आहे. त्यामुळे आम्ही पंचनामे योग्य पद्धतीने होतात की नाही यावर लक्ष देऊन आहोत. आता कुठलाही पॉलिटिकल विषय या ठिकाणी मला वाटतं चर्चेला ई पंचनाम्याची मदत घेत आहे. आमचे जमाबंदी आयुक्त या ठिकाणी कामात लागलेले आहेत. त्या काही ठिकाणी अडचणी आल्या होत्या ई फेरफार ई पंचनामे घेण्याकरता, त्या काल आम्ही सोडवल्या. संपूर्ण ई पंचनामे करतो आहे आम्ही, फिजिकल पंचनामे करतो आहे आणि संपूर्ण महसूल अधिकाऱ्यांना आम्ही आदेश दिले आहे की त्या ज्या ग्रामपंचायतमध्ये जो एरिया नुकसान झाला आहे त्या ग्रामपंचायतला ती यादी दाखवा. कधी कधी ग्रामपंचायतला जर ती यादी दाखवली नाही तर नुकसान शेतकरी सुटून जातो. त्यामुळं संपूर्ण ग्रामपंचायतीला अशा याद्या पंचनामा सादर करण्यापूर्वी अशा याद्या ग्रामपंचायतला दाखवा अशा सूचना दिल्या आहेत. राज्यात संपूर्ण ठिकाणी ड्रोनचा वापर होणारच आहे, पण ड्रोन शिवाय आम्ही फिजिकलही आमचे तलाठी, कृषी अधिकारी हे साईटवर जाऊन याचा अंदाज घेणार आहे. अंदाजपेक्षा ॲक्युरेट सर्वे करणार आहे. कोणीही सुटू नये. शेवटी एक शेतकरी जरी सुटला तरी फार मोठं नुकसान होणार आहे आणि त्यामुळं तसं सरकार कारवाई करत. मी तेच सांगतो आहे की एकंदरीत राज्याचा अंदाज 5 किंवा 6 तारखेला सरकारकडे येईल आणि 5-6 तारखेनंतर माननीय मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री बसून एकंदरीत काय आवाका आहे नुकसान भरपाईचा, म्हणजे नुकसानाचा आवाका काय आणि त्यांना किती भरपाई द्यावी लागणार याचा राज्याचा एकंदरीत निर्णय होईल आणि मगच त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार राहील. कारण शेवटी आता तुकडे तुकडे पंचनामे आले आहेत, त्यामुळं पूर्ण राज्य शेवटी कुठलाही निर्णय जाहीर करताना राज्याचं पूर्ण चित्र स्पष्ट असलं पाहिजे. किती नुकसान झालं, किती घरं पडली, किती माणसं गेली, किती त्या ठिकाणी जनावरं गेली. मला वाटतं एक 3-4 दिवसामध्ये पूर्ण चित्र स्पष्ट होईल. म्हणजे हर्षवर्धन सपकाळ तिकडे मुख्यमंत्र्यासोबत होते का? त्यांचा कोणी तिथे मुख्यमंत्री असताना कोणी त्यांचा तिथे व्यक्ती ठेवला होता का? त्यांनी मुख्यमंत्री काय बोलले? काहीतरी शेतकऱ्याची थट्टा करायची. आज महत्त्वाचं काय, राजकारण सोडून, राजकीय बाबी सोडून आज शेतकऱ्यांच्या पाठीशी सर्व पक्षांनी उभं राहायला पाहिजे. जेव्हा जेव्हा राज्य अडचणीत येतं तेव्हा सर्व पक्षांनी एकत्र येऊन राज्याच्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना मदत केली पाहिजे. ही आजची परिस्थिती आहे. पॉलिटिकल बोलून पॉलिटिकल आखाडे नंतर करता येईल निवडणुकीच्या काळात. आज राजकीय आखाडे नाही आहेत. आज शेतकऱ्यांना मदत करणं आवश्यक आहे. राजकारणाच्या गोष्टी करून काही फायदा नाही.